हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर दत्त जयंतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, कारण आज आहे दत्त जयंती. मी निघाले केंद्रामध्ये, शनिवारचा व्हिडिओ आहे आज. तुम्हाला आहे ना शनिवार, रविवार, सोमवार आणि तीन दिवसाचे आहे ना केंद्रातला व्हिडिओ हा एकत्र येणार आहे. तर व्हिडिओ आहे ना कंटिन्यू करा आणि केंद्रातलं सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल. तर आज आहे मल्हार सप्तशती, मल्हार यागे, त्यामुळे ना मी इथे ना पूजेसाठी बसले, हवनसाठी, कारण मी प्रहराची सेवा घेत होते आणि हवनच्या पूजेला मी पहिल्यांदाच बसले. तर बसलो इथं, माझी रुई पण बसली आहे आणि इथं हवनची सेवा आता सुरू होणार आहे. तर ताईंनो संपूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला विसरू नका.
खंडेराव महाराज की जय.
स्वाहा स्वाहा. हॅलो, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर कालचा व्हिडिओ आहे ना ताईंनी, काल काल होता शनिवार आणि आज आहे रविवार. तर कालचा व्हिडिओ मी परत आज कंटिन्यू करते. तर अकरा वाजले, आज परत मी निघाले केंद्रामध्ये. तर आज आहे ना दत्त जन्म आहे, तर तुम्हाला सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर रुही आणि मी तयार झाले, तर आम्ही निघालोय. काल आहे ना केंद्रामध्ये शूट घेतलं, त्यानंतर घरी येऊन काही शूट घेतलं नाही, कारण घरी पण थोडंसं काम बाकी होतं, ते केलं आणि आता सर्व काही घरातलं आवरलं, आता मी निघाले. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आज सर्व काही तुम्हाला तिथलं बघायला भेटेल.
तिचं दाखव.
तर आजचा वार आहे सोमवार आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आज. तर आज आहे ना जे प्रहरा सुरू असतो ना आपला, ते प्रहर म्हणजे प्रहरेकरी उतरवतात असं म्हणतात आणि प्रहर आज बंद होणार आहे. आणि इथं स्वामींच्या नैवेद्यासाठी मग सगळे तयार झालेले आहेत. तर आज आरती झाली की त्यानंतर महाप्रसाद असणार आहे. त्यानंतर प्रहर आता इथून पुढे बंद होतील, कारण जी सात दिवस प्रहराची सेवा असते ती छान अशी संपन्न झाली आहे.
नाही ते बघ नाही.
कोण टीचर आहे का?
नाही, ते बघ पण सफेद नाही.
लाईट.
हा, इथं नाही, तिचं काही नाही.
शक्य करतील स्वामी.
असं म्हटल्यावर त्याला त्या आई वडील त्या मुलाला घेऊन परत गेले. कालांतराने त्या मुलाचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यावर यमदूत त्याला घेऊन गेले. यमाने मग त्याला विचारलं तर त्याने यमाला सांगितलं की तू हवी ती मला शिक्षा दे, मी आयुष्यभर नास्तिक होतो, पण मला फक्त एकच उत्तर दे की गुरुदेव दत्त म्हटल्याने काय होतं. यमाला दत्तगुरूबद्दल माहिती होतं, पण गुरुदेव दत्त म्हटल्याने काय होतंय माहिती नव्हतं. यम देवता त्याला म्हणाले की मला माहिती नाही रे बाबा काय होतं, आपण ब्रह्मदेवापाशी जाऊ. तर मग ते म्हणे मी येईल, पण तुम्हाला माझ्या पालखीच्या भोई व्हावं लागल. म्हणजे ठीक आहे. मग ते त्यांच्या पालखीच्या भोई झाले, ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवालाही तोच प्रश्न विचारला की गुरुदत्त म्हटल्याने काय होतं. ब्रह्मदेव म्हणे मलाही माहिती नाही गुरुदेव दत्त म्हटल्याने काय होतं. मग आम्ही भगवान विष्णूकडे जाऊ. मग भगवान विष्णू पण म्हटले मलाही माहिती नाही. त्यांनाही त्यांच्या पालखीचं भोई केलं. किती जण भोई झाले? तिघा जण. मग गेले भगवान शिवाकडे. भगवान शिव पण म्हटले गुरुदत्त देव म्हटल्याने काय होतं मला माहित नाही.
म्हणे मग तुम्ही पण माझ्या पालखीचे धुणी व्हा. मग हे चौघ जण म्हणे की आम्ही दत्तगुरूंना तुझ्या तुझ्या दत्तगुरूपाशी नेतो आणि त्यांना प्रत्यक्ष विचारतो की दत्तगुरू म्हटल्याने काय होतं. मग ते गेले त्यांना भगवान दत्तात्रयांकडे घेऊन. भगवान दत्तात्रयांना पाहून तो मुलगा पालखीतून खाली उतरला आणि म्हटला की गुरुदत्त भगवान, दत्तगुरूंनी दत्त श्री गुरुदेव दत्त म्हटल्याने काय होतं? तर दत्तगुरू हसून म्हटले की दत्तगुरू म्हटल्याने तू एकदाच दत्तगुरू म्हटला, ब्रह्मा विष्णू आणि यमासहित तुझ्या पालखीचे धुणी वाहून माझ्याकडे आणलं, तुला जन्म मरणाच्या फेऱ्यातून बाहेर काढलं, आता तू सदैव माझ्या चरणाशी राहशील, हेच होतं म्हणे. म्हणून नामस्मरणाला फार महत्व आहे. आणि नामस्मरण करताना मनी ओढायचा, बाई तुझं काय चाललं, तुझी सून काय बोलते, तुझी मुलगी कशी आहे, हे नसतं म्हणायचं. आपण आणि आपले स्वामी एवढाच विचार करायचा असतो. आता मी जेव्हा पण संध्याकाळी मी काल अचानक आली, माझी वस्तू राहिली म्हणून ती शोधायला, मी काय यांच्यावर लक्ष द्यायला आली नव्हती, माझी वस्तू हरवली ती शोधायला आली होती. मी पाहिलं जप चालू, प्रारा चालू चालू होतं त्यांचं बोलणं. मला पाहून दोघी पण शांत बसल्या आणि जप करायला लागल्या. दुसऱ्यांना घाबरून जप करू नका. तुम्ही याज्ञिकींना घाबरून जप कराल, स्वयंसेवकांना घाबरून जप कराल, तो काही उपयोगाचा नाही. तुमच्या मनात स्वामी असले पाहिजेत, ध्यानात स्वामी असले पाहिजेत, श्वासात स्वामी असले पाहिजेत, तर तुमच्या जपाला महत्व आहे. माऊली म्हणतात तीन अध्याय अकरा माली जप करा, हो करा पाय, पण माऊली हे पण सांगतात की त्याच्यात पण तुमची एकाग्रता हवी, नाही तर मग आपलं चालू ते इकडं हे इकडं ते, तसं नाही करायचं असतं. एवढंच सांगायचं आहे की जे पण करा ते पूर्ण मनाने करा. आणि इथून पुढे आरतीला पण आले किंवा सप्ताहाला जरी बसले, आपल्या आसनावर बसल्यावर फक्त स्वामी एके स्वामी, आपण आणि स्वामी, दुसरा आपल्या शेजारची व्यक्ती काय करते ह्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही पाहिजे. म्हणजे कसं होतं, याज्ञिकींना पण आराम भेटतो आणि जे आमच्या बरोबर ते असतात, स्वयंसेवक असतात, त्यांना पण आराम भेटतो.
तर इथं आरती वगैरे झाली आणि आम्ही घेतोय महाप्रसाद. तर चला ताईंनो, हा व्हिडिओ आता इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तीन दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला एकत्र आला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. आवडला तर लाईक करा. बाय.